दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री स्वामी समर्थांचं मूळ स्थान असलेल्या आणि स्वामींच्या वास्तवानं पुनीत झालेल्या अक्कलकोट नगरीमधील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचं धार्मिक क्षेत्रातील योगदान अमूल्य असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री निशिगंधा वाड यांनी केलं. त्या स्वामींच्या दर्शनाकरिता वटवृक्ष मंदिरात आल्या असता मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन आणि माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांनी सिने अभिनेत्री निशिगंधा वाड यांना श्रींचं कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी सिने अभिनेत्री निशिगंधा वाड बोलत होत्या. पुढे बोलताना वाड म्हणाल्या की श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे राज्यातील एक जागृत तीर्थक्षेत्र असल्यामुळं अनेक भाविकांना स्वामींच्या जागृततेची प्रचिती येत असून त्यामुळं समर्थांच्या भक्तगणांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं यावेळी निशिगंधा वाड म्हणाल्या. याप्रसंगी प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, उज्ज्वलाताई सरदेशमुख, दर्शन घाडगे, प्राध्यापक शिवशरण आचलेर, प्रसाद पाटील, अमर पाटील, स्वामीनाथ लोणारी, गिरीश पवार, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार, चंद्रकांत गवंडी आदी उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.